रायगडमधील भिराचं तापमान भौगोलिक कारणांमुळेच वाढल्याचा कुलाबा वेधशाळेचा निष्कर्ष. हिटवेव्ह आणि भौगोलिक कारणांमुळेच ही तापमानात मोठी वाढ झाल्याची माहिती मिळते. एप्रिल आणि मे महिन्यात तापमान अधिक वाढण्याची गावकऱ्यांना भीती आहे. या सगळ्या संदर्भात अधिकाऱ्यांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे, हेमंत कारेकर काय म्हणतात बघूया.
इकडली जी भौगोलिक परिस्थिती आहे, आजूबाजूला कातळ डोंगराचा परिसर असल्यामुळे त्याचं हीटचं प्रमाण जास्त वातावरणामध्ये आल्यामुळे इकडलं तापमान वाढलेलं आहे आणि संपूर्ण भारतामध्ये हीट वेव्ह अशी आलेली असल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट इथे सुद्धा आलेला आहे. आणि हे तापमान जे वाढलेलं होतं ते आजच्या दिवसाला हे नवीन असं नाही आहे. गेले 10 वर्षाचा जर आम्ही रेकॉर्ड पाहिला तर ह्याच्या आधीसुद्धा असं तापमान 2-3 वेळा, पर्टिक्युलरली 2005 साली याची नोंद झालेली आहे. 46.5 पेक्षाही जास्त नोंद झालेली आहे.